नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, हे मी ऑनलाईन चेक करत होते kamalaasan म्हणून, तर बघा याची किंमत होती सातशे पन्नास रुपये. ठीक आहे, म्हणजे मी ॲमेझॉनवरती जेव्हा चेक केलं की kamalaasan, तर तिथं त्याची साडेसातशे रुपये प्राईस होती. तर म्हटलं चला आज तुम्हाला पण म्हणजे एकदम महाग मिळणारी वस्तू आहे ॲमेझॉनवरती, तर ती आपण घरच्याच म्हणजे आपल्याकडे जेवढं काही मटेरियल अवेलेबल असतं त्यामध्ये कशा पद्धतीने ते बनवता येईल तो तो व्हिडिओ तुम्हाला द्यावा, म्हणजे तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. तर चला तर मग आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये kamalaasan कसं बनायचं कापडापासून ते बघूया. आणि तुम्हाला जर व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करा. आणि जर तुम्ही आपल्या varsha fashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन घेऊन येतच असते. त्यामुळे जर तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे छोटे छोटे पीस असतात आपले ब्लाऊज पीस, त्याचाच रियूज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे एक पुट्टा घेतलेला आहे, तर याचा माप मी तुम्हाला सांगते किती घेतलेला आहे मी ते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी चार इंच, ठीक आहे, आणि लांबी घेतलेली आहे पाच इंच. तर बघा चार बाय पाच इंचाचा मी हा पुट्टा कट करून घेतलेला आहे. आता जिकडनं चार इंच आहे त्या बाजूने आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा चार इंचाची जी रुंदी होती त्या बाजूने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथून आपल्याला अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि वरती आपल्याला इथे पाकळीचा शेप देऊन घ्यायचा आहे, पानाचा म्हणा पाकळीचा म्हणा. तर बघा अशा पद्धतीने मी हा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे आणि त्यावरती कटिंग केली. तर बघा आपला हा पानाचा किंवा पाकळीचा शेप तयार झालेला आहे. आता हा ब्लाऊज पीस आहे, मी त्यावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहे आणि तोच जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे आणि आपल्याला अशा टोटल बारा पाकळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला इथे एक कट करून दाखवलेली आहे आणि अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व म्हणजे लाल कलरच्या बारा पाकळ्या कट करून घेते आणि मग दाखवते. आणि त्यानंतर मैत्रिणींनो आपण हे जे गळे करतो बघा तोच कॅनव्हास पेपर मी इथे घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ह्याच मापाचा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं म्हणजे थोडासा कडकपणा येण्यासाठी मी इथे गळ्यांना जो वापरलेला कॅनव्हास पेपर आहे तोच घेतलेला आहे. मी थोडासुद्धा कॅनव्हास पेपर वाया जाऊन दिलेला नाही. या अगोदर जेवढे मी ब्लाऊज शिवले त्याच्या गळ्यासाठी वापरलेला सर्व कॅनव्हास पेपर मी जपून ठेवलेले होते आणि तोच बघा गळ्याचा जो मधला भाग आहे त्याच्यामध्येच माझे बारा पाकळ्या कट झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही पण असा वापर करू शकता कॅनव्हास पेपरचा. तर बघा मैत्रिणींनो, मी असे कॅनव्हास पेपरचे पूर्ण बारा पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे आणि ह्या हा जो ब्लाऊजचा कपडा होता त्याच्या पण आपण ह्या बारा पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तो या पूर्ण ह्या पार्टवरती असा प्रेस करून घ्यायचा आहे. तर मी हे बाराचे बारा पॅटर्नवरती हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तो प्रेस करून घेते या पूर्ण बारा पाकळ्यांवरती. आणि अस्तरसाठी मी इथे अजून एक कपडा घेतलेला आहे कॉटनचा आणि हा पण आपण अस्तरसाठी बारा पाकळ्या कट करून घेणार आहोत. ठीक आहे, बघा मैत्रिणींनो, मी या सर्व पाकळ्यांना असा कॅनव्हास पेपर चिकटवून घेतलेला आहे, प्रेस करून घेतलेला आहे बाराची बारा याला. आणि अस्तर पण मी कट करून घेतलेले आहे, जे माझ्याकडे कॉटनचे कपडे अवेलेबल होते त्याचे. आता हा एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कट करून घेऊया. आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कापडाचा मी एक्स्ट्राचा जो काही पार्ट आहे कॅनव्हासच्या वरती तो कट करते. तर बघा मैत्रिणींनो, एक्स्ट्राचा पार्ट मी या सर्व पाकळ्यांचा कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपले बाराचे बारा पानं म्हणा पाकळ्या मी प्रेस करून घेतलेल्या आहे. आता यानंतर आपण याला अस्तरला लावण्यासाठी अजून एक कॉटनचे कापड कट करून घेतलेले आहे आणि ते आपल्याला अगोदर वरच्या साईडने म्हणजे बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि ह्या बाजूने स्टिच करायचं आहे. एवढा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे आणि तो आपण नंतर पलटी मारून घेणार आहोत. तर चला मी तुम्हाला एका पाकळीला अस्तर कसं जोडायचं ते दाखवते, म्हणजे राहिलेल्या सर्व पाकळ्यांना आपण अशाच पद्धतीने अस्तर जोडून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मी इकडची जी बाजू आहे ती ओपनच ठेवलेली आहे आणि खालचे जे पानाचा शेप होता तिथेच आपण स्टिच केलेला आहे. तर बघा एवढा भाग आपण ओपन ठेवलेला आहे आणि बघा जो भाग ओपन ठेवलेला आहे तोच कपडा आपल्याला अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचा आहे, म्हणजे की आपले बरोबर अस्तर जे आहे ते आतमधून जाणार आहे, म्हणजे कॅनव्हास पेपर मध्यभागी राहणार आहे आणि वरतून मेन ब्लाऊज पीस. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्ही हा शेप बाहेर काढून घ्यायचा आहे कोणत्याही टोकदार वस्तूने आणि यावरती आपल्याला पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर चला आता मी हा पूर्ण पार्ट बाहेर काढून घेतलेला आहे, यावरती टॉप स्टिच पण देऊन घेते. आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पाकळ्यांना मी बाराचे बारा पाकळ्यांना हे अस्तर जोडून घेते, त्यावरती दाबटीप पण देऊन घेते आणि हे पूर्ण जोडून घेतल्याच्या नंतर तुम्हाला बाराचे बारा पाकळ्या तयार करून झाल्याच्या नंतर पुढे दाखवते. ठीक आहे, अशा पद्धतीने तयार करून घेऊ आपण. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या बाराचे बारा पाकळ्यांना हे जे काही अस्तर आहे ते लावून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला ही लेस घ्यायची आहे. तुमच्याकडे जी कोणती गोल्डन कलरची लेस अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता, फक्त ह्या पार्टला म्हणजे एवढ्या भागाला आणि एवढ्या भागाला नाही लावायची आपल्याला, पूर्ण या पार्टला मी ही पाव इंचाची लेस आहे ही मी लावून घेत आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो तुमच्याकडे साडीची जरी लेस अवेलेबल असेल तर तुम्ही ती इथे वापरली तरी पण चालेल, म्हणजे जी कोणती लेस तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावू शकता. अशाच पद्धतीने मी ह्या राहिलेल्या बारा पाकळ्यांना पण अशीच ही लेस लावून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे या कमळ आसनची. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व पाकळ्यांना ही जी काही लेस आहे बॉर्डरला ती लावून घेतली आहे आणि बाराची बारा पाकळ्या मी अशा पद्धतीने लेस लावून तयार करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, तो आपल्याला अशा पद्धतीने एक फोल्ड केली आणि अजून एक फोल्ड करायची आहे, म्हणजे फोर फोल्डमध्ये आपला कपडा फोल्ड आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे तीन इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, जिकडनं आपली बंद बाजू आहे त्या साईडने मी इथे तीन इंचावरती मार्क करून घेत आहे, म्हणजे आपल्याला इथे तीन इंचाचा सर्कल तयार होणार आहे. आणि अशा पद्धतीने मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला याची व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. थोडाफार शेप वेगळा दिसत असेल तर तुम्ही तो करेक्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस आहे त्याला हा प्रेस करून घेत आहे आणि अस्तरसाठी पण मी अजून एक कपडा घेतलेला आहे.
तर बघा मी हा कॅनव्हास पेपर प्रेस करून चिकटवून घेतलेला आहे. आता आपण हा एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊया. तर बघा कॅनव्हास पेपर प्रेस केल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जो काही पार्ट आहे तो मी कट करून घेत आहे आणि त्यानंतर अस्तरसाठी मी इथे अजून एक कपडा घेतलेला आहे, तो पण आपण सेम त्याच मापाचा कट करून घेत आहोत. आणि हे अस्तर आपल्याला जी राईट साईड आहे त्या बाजूने ठेवून घ्यायचं आहे आणि एवढा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे आणि कडेकडेने स्टिच करून घ्यायचे आहे. आणि मी कॅनव्हास पेपर यासाठी वापरलेला आहे की आपला रेडीमेड स्टाईल लुक यावा म्हणून. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शॉपिंग बॅग गोणी वापरली तरी पण चालेल. तर बघा एवढा भाग मी ओपन ठेवलेला आहे, एक्स्ट्राचा पार्ट कट करत आहे आणि छोटे छोटे कट पण देऊन घेत आहे. आणि जिकडनं आपण जो ओपन पार्ट ठेवलेला आहे तिथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित इझिली पलटला जातो तो, काहीच अवघड नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर, तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीने हे kamalaasan बनवू शकता. आता हा ओपन भाग क्लोज करून आपण या पूर्ण पार्टवरती दाबटीप देऊन घेऊया, म्हणजे आपल्या मध्यभागी लावण्यासाठी हा सर्कल तयार होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण टॉप स्टिच देऊन घेतल्याच्या नंतर तयार केलेला सर्कल आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे हाफ सर्कल जिथे आलेला आहे तिथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, व्यवस्थित दाखवते. पुन्हा एक म्हणजे फोल्ड केली आहे तर फोर फोल्डमध्ये आपला कपडा फोल्ड आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे दीड इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा मी जवळून पण दाखवत आहे तुम्हाला टेपने. तर एक आणि वरती पाच लाईन म्हणजे असं दीड इंचाचा आपल्याला इथं पूर्ण सर्कलवरती एक मार्किंग करून घ्यायची आहे. ही का कशासाठी आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर मी हे पूर्ण इकडच्या साईडने पण आपण इथे दीड इंचावरती मार्क करून इथे आतला जो छोटा सर्कल आहे तो म्हणजे लाईन ड्रॉ करून घेत आहोत. हा काय आपल्याला कट नाही करायचा, फक्त इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा हाफ सर्कल जिथे आलेला आहे तिथे पण आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि दुसऱ्या बाजूने आपली मार्किंग दिसत नाही तर मी पुन्हा ह्या बाजूने पण दीड इंचाची फोल्ड म्हणजे फोल्ड बाजूच्या बाजूने दीड इंचावरती मार्क करून इथे पण आपण हा शेप ड्रॉ करून घेत आहोत, हा म्हणजे पूर्ण वर्तुळाचा. ठीक आहे, म्हणजे अर्ध्या बाजूने आपला शेप दिसत होता, ह्या बाजूने दिसत नव्हता म्हणून मी इथे पुन्हा फोल्ड करून मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने दिसत आहे. हाफ सर्कलला पण मी मध्यभागी मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे दोन पार्ट आपले हाफ हाफ सर्कलचे दिसणार आहेत. तर बघा व्यवस्थित एकदम. तर बघा अशा पद्धतीने आपण ही फोल्ड करून ही दीड इंचावरती असा हा शेप देऊन आपण इथे सर्कल ड्रॉ करून घेतलेला आहे. आता हा जो हाफ सर्कल आहे म्हणजे अर्धा सर्कल आहे तेवढ्या जागेत आपल्याला या तीन पाकळ्या लावून घ्यायच्या आहे आणि उरलेल्या हाफ सर्कलमध्ये तीन पाकळ्या लावून घ्यायचे. या पूर्ण हाफ सर्कल आहे तिथे बघा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि ही पण साईड आपल्याला थोडीशी अशी ही फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर पुन्हा एकदा बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आपल्याला आणि इथेही आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघा. आणि ही दुसरी पण सेम आपण आता दुसरी पाकळी पण सेम आपण अशाच पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर मी अगोदर या फोल्ड बाजूला टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल आणि माप पण कळेल आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी थोड्याशा मध्यभागी चुन्या पाडायच्या आहे, टाचणी लावून घ्यायची आहे आणि बरोबर आपण जिथे हाफ सर्कलची लाईन ड्रॉ केलेली आहे मध्यभागी म्हणजे या साईडने तीन आणि पुढच्या साईडने हाफ सर्कलला तीन अशा सहा पाकळ्या आपल्याला इथे लावून घ्यायच्या आहे, स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला अशा पद्धतीने त्या दिसत आहे. आता उरलेल्या बाजूने पण आपण या तीन पाकळ्या अशाच टाचणी लावून तयार करून घेऊ आणि स्टिच करू.
तर बघा मैत्रिणींनो, उरलेल्या ज्या तीन पाकळ्या होत्या त्यांना पण मी अशा पद्धतीने फोल्ड करून टाचणी लावून घेतलेली आहे. आणि आपण हे ज्या आतमध्ये सर्कल ड्रॉ केलं होतं तिथेच आपण याबरोबर अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला आता मी या सर्व पाकळ्या अशाच पद्धतीने यावरती स्टिच करून घेत आहे व्यवस्थित. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, जिथे आपण टाचणी लावून घेतली त्या टाचण्यामध्ये मध्ये काढून घ्यायच्या आपल्याला. आणि हाफ सर्कल आपण बघा तिथे सर्कलची लाईन ड्रॉ केली त्यावरतीच आपल्याला या पाकळ्या लावून घ्यायच्या आहे. अर्ध्या सर्कलमध्ये तीन आणि अर्ध्या सर्कलमध्ये तीन अशा या सहाचे सहा पाकळ्या आपण लावून घेत आहोत. अगदी रेडीमेड स्टाईल मार्केट सार सारखं आपलं हे kamalaasan, pooja Aasan, mahalakshmi Aasan बनून तयार होणार आहे. बरं, आता या सहा पाकळ्या लावून झाल्याच्या नंतर आपल्याला उरलेल्या सहा पाकळ्या अशा पद्धतीने जशा आपण त्याला अगोदर चुन्या पाडल्या होत्या तसेच ह्याला पण मध्यभागी चुन्या पाडायच्या आहे. आणि ह्या दोनच्या मध्यभागी जे जागा आहे तिथे आपल्याला ह्या वरतून या ज्या सहा पाकळ्या आहेत त्या लावून घ्यायच्या आहेत. तर बघा व्यवस्थित बघा, जिथे आपल्या ह्या दोन पाकळ्या आहेत त्याच्या मध्यभागी बरोबर आपल्याला ही पाकळी आहे ती लावून घ्यायची आहे. म्हणजे वरच्या सहाचे सहा पाकळ्या म्हणजे खूप सुंदर असा आपला kamalaasan म्हणा पाकळीचं जो आकार आहे तो दिसणार आहे. आणि याचा रंग पण आपण रेड कलर घेतलेला आहे, त्यामुळे अगदी विकतच्या सारखं आणि रेडीमेड स्टाईल आपलं हे kamalaasan म्हणून रेडी होणार आहे. तुम्ही फायनल लुक बघा, म्हणजे तुम्हाला वाटणार पण नाही की आपण हे घरी तयार केलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी अगोदर इथे टाचणी लावून घेत आहे. थोड्या थोड्या मध्यभागी चुन्या पाडायच्या आहे म्हणजे त्याचा शेप, आणि त्याच्यामध्ये आपण कॅनव्हास पेपर वापरलेला आहे त्यामुळे बरोबर आपले कमळाच्या पाकळीसारखंच दिसतं ते अगदी रेडीमेड स्टाईल. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे पाकळ्यांना टाचणी लावून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. आता हे शिवता शिवता मला इथं संध्याकाळचे सात वाजले होते, त्यामुळे अंधार पण पडलेला होता, म्हणून मी इथे थोडासा एल ई डीचा जो लाईट आहे तो लावून घेतलेला आहे सोलरचा, कारण की संध्याकाळचे सात वाजले होते आणि सुईमध्ये धागा ओवायला पण दिसत नव्हता आणि इथं पण टाचणी लावलेली दिसत नव्हती त्यामुळं. आणि इथे थोडासा जाड भाग झालेला आहे कारण की आपण एकावर एक एक ह्या पाकळ्या ठेवलेल्या आहे त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मी इथे टाचणी काढून घेतलेली आहे म्हणजे मध्ये मध्ये शिलाई करताना, आणि व्यवस्थित अशा वरच्या सहा पाकळ्या पण आपण इथे स्टिच करून घेतलेल्या आहे. आता मध्यभागी आपल्याला एक सर्कल तयार करून लावून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, आता आपल्याला इथे मध्यभागी एक सर्कल बनवून घ्यायचं आहे, जेवढं तुमचं माप असेल तेवढं. तर माझी इथं वाटी बसत आहे, तर मी बरोबर या वा वाटीच्या मापाचं एक सर्कल कट करून घेत आहे. तर मी पुन्हा एकदा हा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला वाटी ठेवून सर्कल ड्रॉ करून घ्यायचं आहे. मध्यभागी टाचणी लावून घ्यायची, थोडासा भाग ओपन ठेवायचा आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, तुम्ही उलटी सुईची बाजू अगोदर चेक करून घ्यायची. आणि इथे मी कॅनव्हास पेपर वापरलेला नाही आहे कारण की कर गरज नाही वाटली मला त्याची. तर बघा थोडासा भाग मी ओपन ठेवलेला आहे, एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेत आहे. ठीक आहे, इथे छोटे छोटे कट पण देऊन घेत आहे. जिथून थोडा भाग ओपन ठेवलेला आहे तिथून आपण हा पूर्ण सर्कल जो आहे तो बाहेर काढून घेत आहोत आणि यावरती आपण पुन्हा दाब टीप देऊन घेऊ आणि जो ओपन भाग आहे तो पण आपण क्लोज करून घेऊया. तर ही प्रोसेस तीस तीस आहे, त्यामुळे मी इथे फास्ट व्हिडिओ घेतलेला आहे कारण की व्हिडिओ ऑलरेडीच खूप मोठा झालेला आहे, बारा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, अजून पुढे किती मिनिटाचा होईल मला माहीत नाही. आता हे तयार केलेलं सर्कल बरोबर आपण मध्यभागी ठेवून घेत आहोत. अगोदर आपण टाचणी लावून घेऊ म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल आणि व्यवस्थित आपण हे पूर्ण भाग कव्हर करून घेऊया. ठीक आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला kamalaasan, pooja Aasan, sarasvati Aasan, mahalakshmi Aasan कसं बनवायचं ते दाखवत आहे.
आणि मैत्रिणींनो, ही जी मी अर्धा इंची लेस घेतली आहे आता ती आपल्याला बरोबर इथे लावून घ्यायची आहे या पूर्ण सर्कलवरती आणि हे कवर करून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, म्हणजे आपली कुठलीही शिलाई वरतून दिसणार नाही. तर चला मी ही लेस पण लावून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मध्यभागी पूर्ण ही लेस लावून घेतलेली आहे अर्धा इंचाची आणि ही पाव इंचाची आहे. तर तुम्ही या पाकळ्या अशा फुलवून घेऊ शकता कमळाच्या आणि खूप सुंदर असं आपलं हे sarasvati Aasan, kalash Aasan म्हणजे kalash Aasan म्हणून पण आपलं हे रेडी झालेलं आहे. त्याचबरोबर pooja Aasan, mahalakshmi Aasan, सरस्वती देवी आसन म्हणून आपलं हे रेडी झालेलं आहे. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चौरंगाचं कवर बनवून दाखवलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे pooja Aasan म्हणा किंवा महालक्ष्मीचं आसन बनवून कमळाच्या फुलाचं आसन आपण हे तयार केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर kalash Aasan म्हणून पण वापरू शकता, सरस्वती लक्ष्मी आसन म्हणून पण वापरू शकता. खूप सुंदर आहे आणि ॲमेझॉनवरती हे खूप महाग होतं, तर आपण हे घरच्या घरीच बनवलेलं आहे आणि बघा अगदी रेडीमेड स्टाईल याचा लुक आलेला आहे. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने ट्राय करू शकता आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असं आपलं हे पूजा आसन बनवून रेडी झालेलं आहे. कमळाच्या फुलाचं आसन, कापडीचं कापडी आसन बनवून आपलं तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे चौरंगावरचं कवर कसं बनवायचं, आसन कसं बनवायचं ते दाखवलं होतं आणि आज आपण हे बघितलं आहे कमळाचं आसन, ते पण अशा पद्धतीने आपण हे kalash Aasan म्हणून पण याचा वापर करू शकता. त्याचबरोबर mahalakshmi Aasan, sarasvati Aasan म्हणून पण आपण याचा वापर करू शकता. खूप सुंदर असं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.